सगळ्यात जास्त हिंमत ही 10व्या माळेवरून उडी मारायला लागत नाही, म्हणजे लागते हो, त्यासाठी हिंमत लागते, पण जास्त हिंमत लागते ती आपली चूक मान्य करायला. आणि त्यातल्या त्यात आपल्यासारख्या सामान्य माणसांचं ठीक आहे, आपण कुठेतरी मान्यही करू की आपली चूक झाली, पण तेच जर एखाद्या राजकारणी व्यक्तिमत्वावर जर हे आलं तर मात्र त्यांनी आपली चूक मान्य करणं म्हणजे अक्षरशः अशक्य. पण हेच अशक्य ते शक्य केलंय Uddhav Thackeray यांनी आपली चूक मान्य करून. आता जाणून घेऊया कोणती चूक Uddhav Thackeray यांनी मान्य केली आहे प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार असल्याचं आपल्याला सततच ऐकायला मिळतंय आणि याच पार्श्वभूमीवर शिवसेनेनं मुंबईत निर्धार मेळावा आयोजित करण्यास सुरुवात केली आहे. पहिल्याच मेळाव्यातील Uddhav Thackeray यांच्या जोशपूर्ण मार्गदर्शनानं शिवसैनिक आता पुन्हा एकदा चार्ज झाल्याचं दिसून येतंय. भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा हे असं आवाहन त्यांनी या ठिकाणी केलं. आणि सोबतच बटेंगे नहीं कटेंगे नहीं आणि फुटेंगे तर अजिबातच नाही अशी शपथ घेऊन महानगरपालिकेच्या कामाला लागा असे आदेश Uddhav Thackeray यांनी दिले. निवडणूक कधीही लागो, पक्ष देईल तो उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार करा असं म्हणताच सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला. Uddhav Thackeray यांनी याच निर्धार शिबिरात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून झालेली चूक जाहीरपणे मान्य केली. गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीत EVM घोटाळा झाल्याचा आरोप सातत्यानं केला जात होता. पण आता अखेर Uddhav Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामागील कारण मान्य केलं. Lok Sabha आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. Lok Sabha ला आपण आपल्याला जिंकायचं आहे म्हणून लढलो, त्वेषानं लढलो, तर महायुती Lok Sabha ला आपणच जिंकणार कारण मोदी आहेत अशा आविर्भावात होती असं Uddhav Thackeray म्हणाले. सोबतच लोकसभेनंतर विधानसभा निवडणुका आल्या, मधल्या काळात मतदारांचे घुसवाघुसवी झाली. आपण ज्या मानसिकतेत होतो की आपल्याला जिंकायचं आहे त्या मानसिकतेत महायुती होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट शिवून तयार होते, बस आता जिंकलोच, मी घोड्यावर बसणार आणि विधानसभेत जाणार. पण त्या निकालानंतर मला काही जणांनी सांगितलं, काँग्रेसवाले काही लोक आले, राष्ट्रवादीतले काही आले आणि म्हणाले एक चूक झाली ती झालीच, ते नाव जाहीर करायचं सोडून द्या, त्याचा इतिहास झाला. पण त्यांनी सांगितलेलं फार महत्वाचं होतं. विधानसभेत आपण केलेलं काम हे जागांच्या साठेमारीत आपणच मारून टाकलं हे खरं आहे. आपण काय करत गेलो, तुम्ही किती देणार एवढे, तुम्ही काय करणार, आम्ही हे याच्यात राहिलो.
अरे, आपण सुद्धा उत्तमरित्या सरकार चालवून दाखवले. जगभरात आणीबाणीपेक्षाही वाईट परिस्थिती होती, त्यावेळीही आपण महाराष्ट्र थांबू दिला नव्हता, हे आपण लोकांना सांगूच शकलो नाही. तेच काम त्यांनी केलं. भ्रष्टाचाराचा नुसता आगडोंब केला. इथे सूरज बसला आहे काय, खिचडी घोटाळा, संजय राऊतला आतमध्ये टाकलं, पण घाबरून सोडून दिलं. जा बाबा जा, तिकडे गेलास तर बरं. काही शेपट्या घालून गेले, त्या सगळ्यांना तिकडे घेऊन जणू काही गंगास्नान घातलं. असं म्हणता उद्धव ठाकरेंना एकीकडे आपली चूक मान्यही केली आणि दुसरीकडे टीकाही केली आहे. आपण जे आहे ते मान्य करून पुढे चालत राहिलं पाहिजे आणि पूर्वी ज्या चुका केल्या त्या पुन्हा एकदा नाही केल्या पाहिजेत. खरं तर हे एका उत्तम नेत्याचं किंवा लीडरच्या प्लस पॉइंट क्वालिटीज आहेत, जे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या या भाषणात आपल्या चुका मान्य करून EVM मशीनला नेहमीसारखं टार्गेट न करता अखेरीस आपला गाफीलपणा आपल्याला नडला असल्याची जाहीर कबुली दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या एक दिवस आधीपर्यंत महाविकास आघाडीला आपल्या विजयाची खात्री होती. विशेष म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार यावरून मविआमध्ये विविध दावे केले जात होते. तसंच विधानसभा निवडणुकीवेळी जागा वाटपावरून मविआत प्रचंड संघर्ष बघायला मिळाला होता. तसंच काही ठिकाणी झालेली बंडखोरी यामुळे त्याचा मविआला फटका बसला. हेच Uddhav Thackeray यांनी जाहीरपणे मान्य केलं. त्यामुळे त्यांच्यातील लीडर क्वालिटी पुन्हा एकदा उभारताना दिसत आहेत. मात्र यंदाच्या विधानसभेत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आणि जनतेनं महायुतीच्या पारड्यातच मतांचं भरभरून दान टाकलं. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरला. त्या खालोखाल शिंदेंची Shiv Sena आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. मात्र यात महाविकास आघाडीला कुठेही स्थान मिळालं नाही आणि महाविकास आघाडीचे नेते कित्येक दिवस याला या न त्या कारणानं दोष देत राहिले, आपल्या पराभवाची कारणं शोधत राहिले. भाजप महायुती विरोधक निकालावर वेगवेगळ्या प्रकारे संशय व्यक्त करत होते. कारण 6 महिन्यांपूर्वीच Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं लोकसभेच्या 31 जागा जिंकल्या होत्या, पण महायुतीला मात्र 17 जागांवर समाधान मानावं लागलं. सहसा 6 महिन्यात जनमत बदलत नाही, पण महाराष्ट्रात असं घडलं. 6 महिन्यांपूर्वी ज्या मविआनं महाराष्ट्राचं मैदान मारलं होतं त्यांना विधानसभेला विरोधी पक्षनेते पद मिळवण्या इतपतही जागा जिंकता आलेल्या नाहीत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीची अशी अवस्था होण्यामागे वेगवेगळी कारणं असली तरी प्रमुख कारण आहे ते म्हणजे नकारात्मक प्रचार. महायुती सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजना, ज्येष्ठांसाठी, युवकांसाठी स्टायपेंड अशा वेगवेगळ्या योजना आणल्या. शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली, त्याचा मतदारांवर परिणाम झाला हे खरं. पण महायुतीचं सरकार हटवल्यानंतर महाराष्ट्राच्या विकासासाठी काय प्लॅन आहे, पर्यायी योजना आम्ही काय देऊ, हे मतदार राजाला पटवून देण्यात Mahavikas Aghadi सपशेल फेल ठरली. कारण मविआला असं वाटत होतं की जनमत आपल्या बाजूने आहे, मात्र असं झालं नाही आणि Mahavikas Aghadi तोंडावर आपटली. आणि अखेर पराजयाच्या दुःखातून बाहेर येत उद्धव ठाकरेंनी आपल्या पराभवाची जबाबदारी घेत पुढे उत्तम काम करण्याचं आश्वासन दिलं.
त्यामुळे आता पुढे महापालिका निवडणुकीत शिवसेनेला याचा काय फायदा होणार आणि कसा फायदा होणार, सोबतच याचा फायदा होणार की नाही, याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.